कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
भविष्यात जाणवणारी पाणी टंचाई दूर करण्यासाठी रत्नागिरी जिल्हाभरामध्ये रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि सोलर एनर्जी बाबत जनजागृती करण्यात येणार असल्याची माहिती rotary club of Ratnagiri mid टाउनचे अध्यक्ष हिराकांत साळवी यांनी दिली आहे.
सेवन एरियाज फोकस करते. त्या सपोर्टिंग एन्व्हायरमेंटमध्ये आपण पहिला प्रोजेक्ट घेणार आहोत रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि सोलर एनर्जी. ह्याच्यावर आपण एक दोन दिवसाचं दोन तासाचा एक सेमिनार आयोजित केलेला आहे. कारण आपण जे पाणी वापरतोय ते भविष्यातलं पाणी आहे आणि ते पाणी आपल्याला पुन्हा जमिनीत पाठवायची गरज आहे. म्हणून संपूर्ण टेरेसचं पाणी आपण विहिरींना बोरवेल रिचार्ज कशा करतील याच्यासाठी आपला एक <clears throat> तो मेजर प्रोजेक्ट आहे. त्याच्यानंतर सोसायटी आणि ज्या गाव गावागावातली घरं आहेत त्यांच्या ओल्या कचऱ्यापासून कंपोस्ट खत कसं करता येईल आणि प्लॅस्टिकचा कचरा जो गोळा आहे, घनकचरा निर्मूलन, ह्याच्यावर आपला दुसरा सेमिनार आम्ही घेणार आहोत. तर हे पर्यावरणाच्या दृष्टीतले दोन महत्त्वाचे प्रोजेक्ट आपले करणार आहोत. त्याच्यानंतर काही वेळेला आम्ही प्रोग्रामसाठी सीड बँक्स वगैरे देण्याचे प्रोग निसर्गाच्या दृष्टीने प्रोजेक्ट करणार आहोत. त्याच्यानंतर मग सदृढ इकॉनॉमी आणि कम्युनिटी डेव्हलपमेंटमध्ये आमचे प्रोग्राम्स चालू असतातच, पण त्याच्यातला मेजर प्रोग्राम मला घ्यायचा आहे तो आम्ही M P S C U P एससाठी काही लेक्चर्स आम्हाला अरेंज करायचे आहेत. आणि ज्या काही मुलांना असं वाटतंय की आपल्याला काही फिडिंग केल्याशिवाय आपल्याला जॉब मिळत नाही, तर त्या मुलांची जी निगेटिव्हिटी आहे ती दूर करण्यासाठी लोकली जे नॅचरल पद्धतीने नोकरीला जॉबला लागलेले आहेत तर त्यांना बोलवून त्या मुला आपण इन्स्पायर मुलांना करण्यासाठी त्यांचा इंटरव्ह्यू अरेंज करायचा असं थोडंसं डोक्यात आहे. त्याच्यानंतर काही बिझनेस डेव्हलपमेंट लेक्चर्स, व्यसनमुक्ती असं इकॉनॉमी आणि कम्युनिटी डेव्हलपमेंटमध्ये आपल्याला काम करायचं आहे. मॅटर्नल आणि चाइल्ड हेल्थमध्ये आम्हाला एक सदृढ माता आणि बालकसाठी आम्ही कॅम्प अरेंज करणार आहोत. तिथे आमच्या क्लबच्या किंवा बाहेरचे जे गायनाकॉलॉजिस्ट असतील त्यांना बोलवून आम्ही <clears throat> ग्रामीण भागातले रुग्णात जी काही नोंद असेल त्यां त्यांना बोलवून असे कार्यक्रम तीन चार तरी अरेंज करायचं असं आमचं मानस आहे. वॉटर आणि सॅनिटेशनमध्ये सुद्धा आपण मगाशी रेन वॉटर हार्वेस्टिंग, त्याच्यानंतर काही घरगुती उपकरणं पाणी स्वच्छ करतील अशा प्रकारचं काम करणे आहे. विहिरीवर जाळी बसवणे, वॉटर सोर्सेसपासून पाईप ते पाणी घरात पण आणणे, अशा प्रकारच्या काही प्रोजेक्टवर काम करायचा थोडासा मानस आहे आमचा. त्याच्यानंतर तुमचं आम्हाला महत्त्वाचं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी लागतो फंड, तर त्याच्यासाठी आम्ही फंड रायझिंगसाठी आम्ही काही प्रोग्राम्स करणार आहोत. त्यावेळी तुमचं सहकार्य असणं अपेक्षा आहे. म्हणजे काही एखादा एज्युकेशनल एक्सपो आपण अरेंज करणार किंवा दहावी बारावी झाल्यानंतर ॲक्च्युली कुठे जावं आणि कुठचे काही सोर्सेस उपलब्ध आहेत आणि कुठे उपलब्ध आहेत हे लोकांना पोचवण्यासाठी आम्ही एज्युकेशनल एक्सपो अरेंज करायचा विचार आहे. त्याच्यानंतर काही एका दोन नाटकांचा प्रयोग अरेंज करायचा आहे फंड रायझिंगसाठी. असे काही प्रोग्राम्स आम्हाला अरेंज करायचे आहेत की जेणेकरून आम्हाला समाजात काम करताना काही अडचणी येणार नाही. मॅक्झिमम आम्ही जे काही काम केल्यानंतर एखाद्या माणसासाठी जेव्हा आम्ही डोनेशन देतो त्याच्यामुळे एखाद्या माणसाचा फायदा होतो, पण ती जर बातमी झाली तर अजून कोणी ते डोनेटर पुढे येऊन आपल्याला डोनेटर पण भेटतील आणि गरजूंची पण गरज भागेल. यासाठी आपल्याला आपल्याकडनं खूप अप अपेक्षा आहेत की जे आम्ही जे काही काम करू ते जे तुम्हाला भावेल ते त्याला पब्लिसिटी मिळावी. एवढे बोलून मी थांबतो. धन्यवाद.
भविष्यात आपण कोणकोणती कामे करणार आहात याबाबत अध्यक्ष हिराकांत साळवी यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सविस्तर माहिती दिली.
क्लबचे भविष्यातले काही उपक्रम आपण हाती घेतले आहेत, काय काय घेतलेत नेमके आणि भविष्यात वर्षभरात आपली कामगिरी कशी राहणार आहे?
रोटरी क्लब रत्नागिरी मिडटाऊनच्या माध्यमातून आम्ही रे पर्यावरण जागृतीसाठी रेन वॉटर हार्वेस्टिंग, सोलर, ओल्या कचऱ्यापासून सुका कच ओल्या कचऱ्यापासून कंपोस्ट खत, सुका कचऱ्याचं निर्मूलन, प्रौढ शिक्षण, जा त्याच्यानंतर M P S C P S सीसारख्या स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन असे अनेक प्रोजेक्ट आम्हाला घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर मात सदृढ माता बालकसाठी सुद्धा आम्ही काम करणार आहोत. इकॉनॉमिकमध्ये सुद्धा आपण काही स्टार्टअपसाठी लेक्चर्स अरेंज करणार आहोत.
आणि अशा स्वरूपाचे वर्षभराचे तुमचे उपक्रम आहेत.
ओके.
आपण आव्हान काय करणार आहे म्हणजे डोनर्स वगैरे?
ज्यांना समाजाबद्दल जाऊन काही काम करायचं आहे, समाजात बरीच नीड आहे, म्हणजे काही मुलांना वह्या पुस्तकांची गरज असते, तर काहींची गरज वेगळी असते, काहींना कधीतरी मेडिकलसाठी गरज असते, काहींना व्हीलचेअर्सची गरज असते, काहींना फ्लॉवर बेडची मदत असते. त्याच्यासाठी आमची मेडिकल इन्स्ट्रुमेंट बँक आहे. त्याच्यानंतर आता आम्ही आमचं फिजिओथेरपीचं पण सेंटर हळूहळू चालू होणार आहे. तर अशा प्रकारची गरज आम्ही हेल्प करत असतो. ज्यांना डोनेट करायचं आहे त्यांनी जर आमच्याशी संपर्क साधला तर आम्ही जो गरजू आहे त्याच्यापर्यंत आपण पोचून मेडिएटर म्हणून आपण काम करून मॅक्झिमम समाजातल्या अडचणी सोडवायचा प्रयत्न करू.
आता आतापर्यंत करण्यात आलेल्या सामाजिक कार्याची rotary club of Ratnagiri mid टाऊनचे माजी अध्यक्ष बिपिन चंद्र गांधी यांनी माहिती दिली. याप्रसंगी डॉक्टर संदीप करे, डॉक्टर वैभव कानडे, राजेंद्र कदम, समीर इंदुलकर उपस्थित होते.
मी बिपिनचंद्र गांधी तेवीस चोवीस सालासाठी अध्यक्ष होतो आणि रोटरीमध्ये अशी एक परंपरा आहे की आंतरराष्ट्रीय स्तरापासून क्लब लेवलपर्यंत प्रेसिडेंट आणि सेक्रेटरी ट्रीज अशी टीम बदलली जाते. तर याप्रमाणे मी तेवीस चोवीसमध्ये जे काही कामं आम्ही केली त्याचा थोडासा आढावा घेतो.
रोटरीमध्ये आम्ही समाजोपयोगी आणि समाजासाठी समाजामध्ये सत्कार सकारात्मक जाणीव व्हावी असे काही कार्यक्रम नेहमीच करत असतो. आणि रोटरीचे जे सदस्य असतात ते नेहमी समाजातील मान्यवर असे यशस्वी लोक ही रोटरीचे सदस्य असतात. तर गत वर्षामध्ये आम्ही उल्लेखनीय कार्यक्रम म्हणजे एक मेडिकल इक्विपमेंट बँक, ह्याच्यामध्ये आम्ही व्हीलचेअर, त्यानंतर फाउलर बेड, क्रचेस असे जे काही गोष्टी आहेत त्या नॉ नॉमिनल भाडेतत्वावर आम्ही लोकांना उपलब्ध करून देतो आणि रत्नागिरीमध्ये जवळजवळ शेकडो लोकांना याचा फायदा गेले दोन वर्ष होत आहे. दुसरं एक आपल्याला उल्लेखनीय कार्य आम्ही केलं म्हणजे जेलमध्ये जे कैदी आहेत त्यांच्यासाठी आपण व्हीलचेअर आणि त्यांना एक स्ट्रेचर हवं होतं ते उपलब्ध करून दिलं. आणि जे तुरुंग अधीक्षक आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यासाठी एक लेक्चर ठेवलं होतं. म्हणजे ते जे आमच्या सावंतवाडी क्लबचे अध्यक्ष आहेत ते त्यावेळेला आले होते आणि त्याचाही एक त्या कैद्यांना एक चांगला उपक्रम म्हणून फायदा झाला. दुसरा उपक्रम म्हणजे आम्ही साधारणपणे सात आठ व्यक्तींना गरजू अशा व्हीलचेअर्स प्रदान केल्या. त्यानंतर दुसरे वैद्यकीय शिबिर आपण ग्रामीण भागामध्ये घेतो, त्या ठिकाणी जवळजवळ चार तीनशे साडेतीनशे लोकांना आणि निरनिराळे नामवंत डॉक्टर्स त्याच्यामध्ये असतात. त्यामध्ये आमचे रोटरीचे सदस्य असतात किंवा रत्नागिरीतले डॉक्टर्ससुद्धा असतात. दुसरी गोष्ट म्हणजे आज आपल्याला आवश्यक आहे ते वृक्षारोपण, त्याचंही आम्ही नेहमी रोटरीमध्ये प्राधान्यक्रमाने ते करत असतो, तेही आम्ही गेल्या वर्षीसुद्धा केलं होतं. आणखीन एक उल्लेखनीय कार्यक्रम समाजासाठी म्हणता येईल तो कॅन्सर सिम्पोजियम. कॅन्सर हा असा रोग आहे जो म्हणजे कुणाकडे नकळतपणे येत असतो, पण तो त्याचं अर्ली डिटेक्शन कसं व्हावं याच्यासाठी लंडनचे आपल्या इथले रत्नागिरीतील डॉक्टर रवी सावंत तिकडे मँचेस्टर क्लबला आहेत, तर त्यांच्याबरोबर आपण एक सहयोगाने एक इथे याचा कॅन्सर सिम्पोजियम कार्यक्रम केला होता आणि तो नंतर आता यूट्यूबवर सुद्धा अवेलेबल आहे. त्यानंतर मग शाळांसाठी विद्यार्थ्यांसाठी गणवेश वाटप, त्यानंतर निर्माल्य संकलन भाटे बीचला आम्ही करत असतो नेहमी, भाटे आणि मांडवी दोन्ही बीचला आम्ही दरवर्षी करत असतो. युवकांसाठी जर म्हणायचं झालं तर आम्ही इंटरॅक्ट क्लबची स्थापना केली होती. त्यानंतर बॅडमिंटन स्पर्धा या गेल्या वर्षी आपण अरेंज केल्या होत्या आणि त्याच्यामध्ये सुद्धा उत्स्फूर्तपणे जवळजवळ दीडशे लोकांनी सहभाग घेतला. त्यानंतर मुलांचं इंग्लिश सुधारण्यासाठी आपण एक इंग्लिश स्पीकिंग ह्याच्या त्यांचं वाढावं याच्यासाठी एसे कॉम्पिटिशन ठेवली होती, तीही सुद्धा आपण इंग्लंडमधल्या मँचेस्टर क्लब बरोबर ठेवली होती. आणि इथून जे पेपर स्कॅन करून आम्ही पन्नास दोनशे मुलांनी त्याच्यामध्ये भाग घेतला निरनिराळ्या शाळांमधून आणि त्याच्यापैकी जे पन्नास पेपर आहेत ते आपण तिकडे पाठवले होते इंग्लंडला आणि त्यांनी ते चेक करून त्याच्यामधल्या दहा विद्यार्थ्यांना पहिल्या बक्षिसं दिली त्यांच्याकडनं. याच्यामुळे काय झालं की मुलांना इंग्लिश सुधारणं, कारण इंग्लिश माध्यमामध्ये ते प्रवेश हे घेतात, शिक्षण घेत असतात, परंतु तरीसुद्धा कुठेतरी कमी राहते, तर ती सुधारावी म्हणून हा एक प्रयत्न केला आपण.
अशा प्रकारे आम्ही विविध उपक्रम गेल्या वर्षामध्ये राबवले आणि आज आपण या प्र-, प्रकारे रोटरीच्या याला उपस्थित राहिला त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. आणि असेच निरनिराळे उपक्रम यावर्षीसुद्धा नवीन टीम राबवेल, त्याला आपण प्रसिद्धी देऊन ते जेणेकरून लोकांचा रोटरी त्यांच्यापर्यंत पोहोचेल त्यासाठी आम्हाला सहकार्य करावं, एवढं बोलून माझं दोन शब्द संपवतो. Thank you.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.